Jyotirling and best match and my cap captain play and नऊशे रुपये मॅच विन. धन्यवाद. आता पुढे बघायला भेटणार नाही, नऊशे जिंकलो बस झालं. हो, अरे चालणाऱ्याची टासून मारले, आम्ही तर झालोय गाव. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. टी शर्टाला इग्नोर मारो, कारण की टी शर्ट बदलायला नाही भेटत. जातो तिथे आम्ही कुर्ता वगैरे घालतो, तर तो बॅगमध्ये छोटे छोटे सामान आहेत, बाकीची वरती बॅग लावलेली आहे, कारण की कंटिन्यू प्रवास चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही बॅग बार बार उतरूच नाही, म्हणून टी शर्ट यूज आहे. आज चेंज करू फायनल, आज चेंज होणार, तुम्हाला टी शर्ट चेंज दिसणार. तोपर्यंत आता आम्ही इथे थांबलेलो आहे नाश्ता करायला. बरं ब्लॉग चालू करून घेऊन द्या. चला नाश्ता करूया आणि मग पुढच्या प्रवासाला परत लागूया. आणखी चार तास दाखवतो इथून सोमनाथ, आपला सॉरी चार वाजता पोहोचणार आहे. बघू आता कसं काय आहे. चला नक्कीच आम्ही आता इथे नाश्त्याला थांबलो आणि बघा ह्यो डोसा मागवले, काय एकशे नव्वदच्या आसपास आहे, पण आता टेस्ट करून सांगतो कसा लागतो. प्राईस तर आहे, पण चटणी वगैरे खूप दिलेत, कॉस्टली पडला, पण टेस्ट आहे. पैसा किती आहे का, टेस्ट पाहिजे, त्याची टेस्टसुद्धा आहे. खाऊन घेतो आणि थेट प्रवासाला निघतो. चला काहीच तर आता नाश्ता करून आम्ही निघालो आहे, कारण की रातभर भावांनी ड्रायव्हर जवळ जागून इथपर्यंत पोहोचलेला आहे, त्याच्यामुळे आता ते आराम करणार आहे आणि आता आम्ही त्यांची सेवा करणार आहे, पाय बी दाबून देणार त्यांचे मी.
टॉपची.
आणि आता आम्ही सुद्धा निघतोय डायरेक्ट सोमनाथसाठी.
अरे पुढे ये ना,
चार पाच सहा लागतो वाटतं आज.
दुनियाचा टाइमपास मग.
गाईस पोहोचलेलो आहे अं, त्रिवेणी संगमला. इथला पाणी एक नंबर डेंजर आहे, तुम्हाला दाखवतो. डेंजर म्हणजे चांगला आहे, तुम्हाला वेगळा आपला वाटेल. आणि इथून आता लगेच सोमनाथ दर्शन, कारण की मला ही ज्योतिर्लिंग पण जाम भारी वाटते बघायला. म्हणजे सेक्युरिटीच्या बाबतीत ना नाथ खुला आहे, नाथ खुला. आणि यो लुक आता तुम्हाला बदली बघायला भेटेल दोन तीन दिवसानंतर, कारण की कपडे नव्हते बदलले. सो आता पोहोचलेलो आहे, पहिले पण आलेलो आहे, पहिले या ज्योतिर्लिंग बऱ्याचपैकी आमच्या झालेल्या आहेत. तो पाणी आहे ना, पाणी आले घाले लय भारी आहे. आणि इथे खूप सारे फिरायला प्लेस आहेत, पण आम्ही ज्योतिर्लिंगच करतोय म्हणून साईट सीन बघत नाहीये, फक्त दर्शन करून कल्टेश. हे बघ कबूतर, बघा कबूतर कबूतर. आम्हाला तुम्हाला पाणी जातो, अंग धुतो आणि मग भेटतो चेंज करून डायरेक्ट. आता तर आता आंघोळ करून झालेलं आहे. हे बघा परत वर परत पाहुणी तयार झाल्यात कुर्ता घालून ना. मी व्हाईट अँड चॉकलेट बॉय.
चला, आणि इथे घाई आहे आम्हाला, कारण की आमचा दर्शनाचा टायमिंग फास्ट आहे. आणि वाघ्या ना यांना कुठं न्यायच्या लायकीची पोरं नाही, नुसती फोटो काढता. मी काला बघा ना किती पडला काही आयला कसं करता.
तू गोरा गाव होता, गोरा गाव होता, मी नाही गोरा.
तू गोराच का? काय साखरपुडा करायचा, काही साखरपुडा करायचा भावाचा पहिले, म्हणजे साखरपुडा हॉल मग लागेल जरा बघा कोण असेल तर.
कलर गया तो पैसा वापस.
पोरगा चांगला ठिकाणी कामाला आहे, इकडे जाऊ दे ना, खरंच सांगतो खोटा नाही, चांगला कमवतो. अरे थांब ना, चला फ्रेश होता जरा जरा पावडर टिकली केल्यावर भाऊ तुमचा चिकना दिसेल. आलेलो आहे दर्शन घेऊन, पण मोबाईल अलाउड नव्हता. आणि आता चला पुढे कुठे जायचं बघू.
द्वारका,
नागेश्वरम का द्वारका?
द्वारका आता नागेश्वर.
आता द्वारका धाम. चला काय चला.
चला चला चला.
फिल्टर करून पाहतोय फिल्टर
फिल्टर करून
गाईस मी काय बोलतो आता ऐका, आम्ही आलो दर्शनाशी, आम्ही प्रॉपर फ्रेश वगैरे प्रॉपर झालो बरोबर. आता इथं कोण ढुसक्या सोडतं काय कळतच नाही ना, माझ्यावर नाव घेतो नाही वाघ्या तर पाहतोय.
काय फिल्टर लावले मी.
सासूबाई वाघ्या लय पाहतोय, कोमट वास सोडतोय.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
खोबट वस्तू सोड ना, अलगद अलगद.
यो बी डाक्या यो बी पाहतोय.
डाक्या जोरानच पातळ डाक्या असती ना पातळ.
अरे चला कोण पादा, खरी शपथ लेलो रे कोण पादा. आता काहीच वाटत नाही, आजचं तीन दर्शन होतील. आज सरळ जाऊन द्वारकेला.
तीर्थाला चालले खराब होत राहण्याच्या स्वतः पाच हजार शब्द लोकांना घालला.
बाय बाय गाईज, भेटतो आता तुम्हाला कसा काय बघतो. तर माझ्या लुकवर नका जाऊ. यो चका टर्प टर्प मध्ये आलोय खेळायला. यो बादशाह आता कसं छक्के चौके लावतो बघा एकेकाला लावणार. ए बोल
मोठं चक्कत मारला.
सगळ्यांनाच होणार
शंभर टक्के.
दोन टीमा पाडा. आई एकविरा मित्र मंडळाच्या दोन टीम आहेत, दोन्हींना सेम नाव आहे. आज राडा होणार, पहिले मागा मागे कोण कोणला पाहिजे, पण मला जो घेणार तोच जिंकणार. बादशाह बादशाह होत आहे, गुल्ल्या गुल्ल्या होत आहे. चला
बघा काय उडवलीला बाबू.
आता गेला
तो तो तुझ्यात नाही येते.
संकेत गायकवाड के वाग्या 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 वर्सेस लायन बाई ना यो वाईट घाबरला.
ए चौका ना रे. यो या भेटला इकडे तिकडे. धाव धाव, अरे धाव, ए, धाव धाव धाव, ए धाव, अरे धाव. अरे काही नाही, उकला उकला. ए धाव्य धाव्य, ए धाव्य, सगळा चल, सगळा जमल.
Badshah back to the house. याना नाही हो या, ए कसं मारते हो गाईज. बादशाह आउट झालेला आहे तुमचा. एक चक्का मारणार होतो पण बॉलरनी फसवला. बॉलर यो बा आवट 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 आहे. आराम नाही इथं रेकॉर्ड चालू लाईव्ह केला शेठ. ए मी ब्लॉग पण करतो गाईज, फिल्डिंग पण करतोय. नाद नाही करू शकत. ए वाईट नको, पैसे दोनशे रुपये जातील. वाईट नको गाईज. गाईज जरा थांबा आता, मला फिल्डिंग कव्हर करून द्या. तर तुम्ही मॅच सोडून द्या. फेक फेक गाईज, असा कॅमेरामॅन तुम्ही कुठं नसं बघला फिल्डिंग करता करता. काय आपण करतो. नो बोल गाईज, सॉरी हा. समीरला नो नको. थांब ए थांब थांब ए थांब ए थांब के थांब ए थांब ए फार्म हाऊस थांब ना. रसमाना माहिती आहे. घे बरोबर बॉलिंग आहे बॉलिंग. हा नाद नाही तुझा. बॉल आहे बॉल. शी छक्का गेला गाईस. लास्टला दाखव आता. म्हणा म्हणा फिल्डिंग करायला लागेल. बारा धावांची गरज मला नाही वाटत. ए समीरदा एक हो ना कुठे यो टर्प यो का आपला मॅच आहे का?
अरे हो ना भाई.
तू असं बोल नको ना त्याला फास्ट टाक आता. हो अरे चालणाऱ्याची टासून मारले आम्ही तर झालोय मला मला.
किंमत वाढवा आता.
दोनशे द्या.
आता पाचशेची.
दोनशे कुठे? दोनशे दोनशे दे दोनशे दे
पाचशे पाचशे याचे दोनशे याचे. चल दोनशे द्या संदीप. नाही नाही मांग कशाला त्याचे आहेत तेच.
लगेच. आता सातशे रुपयाची मॅच लागले. पहिले दोनशे जिंकले, आता पाचशे एक्स्ट्रा. रवी शेठ बोलतात त्याला वाटलं मगाशी जोडला नाही, पण आता मी दमलो नाही. त्याला कुठे माहितीये मगाशी पहिले एकाला फोडले आम्ही, आता त्यालाही फोडतो. तुम्ही बघा वाटतं आजचा देवदर्शन कमी पण क्रिकेट मॅच जास्त होणार आहे. चला
थांब थांब, आता मला उतरायचं. थांब, पॅड घालू द्या.
सतरा रन झालेले आहेत गाईज. आवाज बसलाय कारण की पैसे जिंकायचे, आवाज बसून द्या. आईला येतो त्यांना मोरक्या बोला पिक्चर मधला बॉलर आहे देव. मार मार षटकार मारला असता या बोलला माहितीये का तुला?
ए बाहेर आहे.
हो, गालून आता दोन टप्पे भरले तरी जिंकता. कसं काय माझा दोन टप्पे जिंकताय.
मी बोललो ना, गोल गुजरातला आहे. अं, तुम्हाला भावाला द्यायला सांगू, मी फोन करतो त्याला.
बघून केला का बॉल? बघून उचल.
जाऊ जाऊ जाऊ.
सावकाश सावकाश.
धाव धाव, दोन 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 दोन.
दोन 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 याला बोलले बघ भाडा द्या.
हे आले मॅच मॅच आले विशाल हुकू नको बॉल.
बस बस भाई. तीन बॉल आठ चल, तीन तीन काढलं तरी निघत. नको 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 ना.
हाव.
अरे पुढे खेळ ना. जा तिथं उभा राहा. एकच बॉल आहे आता.
नऊशे नऊशे इथं विकी गई मॅच इथं व्हेरी गुड मॅच इथं. कुठं आहो आपण आता?
आणि यांनी भरपूर रन वाढवलेले आहेत. या चुकीचा खेळल्यामुळे या जिंकलेल्या आहेत.
अहो, कुठं आपण इथं आता? तो आपण आलो कुठून? या ज्योतिर्लिंग अँड बेस्ट मॅच आणि माय कॅप कॅप्टन प्ले अँड नऊशे रुपये मॅच विन. धन्यवाद. आता पुढे बघायला भेटणार नाही. नऊशे जिंकलो, बस झालं.
नाही.
हजार जिंकलो काहीच ना मॅच ड्रॉ. ते बोलता बस करा. अगो बाई, हजार रुपयाची नीत मांगा
खाली बारा बॉल है छोटू.
मांगा मांगा मांगा, रहेम मांगो, रहेम मांगो. जान दे भाई, छोड़ भाई, जान दे.
जा दस मिनट लगेगा, जा. नहीं जमेगा जमेगा उसको, जमेगा जमेगा उसको, जमेगा उसको, चल.
गाईस,
हारलेल्यांचे चेहरे बघा.
हारलेला संघ
आम्ही जिंकणार होतो, तुम्ही पळाले.
लिगली लिगली तिथं ज्या काय झालं ते लिगली. जो समीर भाऊ का कोठा नाही बोल. मॅच झाली असती तर बघला असता.
पाच बॉल बाकी होता, पाचशे बाकी होता.
नाही, एक्का पण मैदानात होता यो. बाकी सगळे गुल्ले बाजूला फिल्डिंग करते.
भाई आता दोन मॅच नाही जिंकलं, तिसरी मॅच जिंकणार होते तुम्ही.
दोन आम्ही एक देवाला, एक हे-
वा ना दुसरी.
ए राजा राजा होताय.
शिवल्या देवाला, तिसरी आमची असते.
त्या कशी ताटा देता
नाही
अरे
देवाला एक
हारल्यानंतर
भाई
राक्षसाला.
हारलेली टीम.
मगाशी सहा बॉलान
एक मॅच आम्ही देवाला ना दुसरी
मग बरं आला ना
भाई.
एक मॅच देवाला,
काहीच जेवायला या. जेवायचा काही जास्ती दाखवणार नाही मी, जो जेवून घेतो. आता आम्ही नूडल्स वगैरे मागवल्यात, चालू करतोय. सुंदर प्लेस आहे बसायला, एक नंबर वाटतं. आता जेवून घेतो आणि निघतो. चलो बाय मून लाईट. तुम्हाला नाही बाय बाय, मला बी ना. आता आपण बसमध्ये बसू आणि कुठं द्वारकेला आता दीड तासाचा प्रवास दाखवतो. एक शंभर किलोमीटरच्या वरती प्रवास आहे, एकशे नऊ किलोमीटर आहे काहीतरी. मग काय बसमध्ये जागा येऊन टाका पहिले झाल्यावर, बाकी काही नाही. जागेचा इश्यू होतो कधी, त्याच्यामुळे जागा जमतो आणि पोचल्यावरती तुम्हाला काय ते दाखवतो. चला.
नुसतं ब्लॉगरच झालं.
ए गाईज, तर रूमवर पोहोचलो आणि आता द्वारकेला आहे. द्वारकेवरनं आम्ही जाणार आहे. द्वारकाचं उद्या सकाळी दर्शन होईल, म्हणजे देशामधला एक हा धाम द्वारका धाम होईल आणि दुसरा होईल आपली एक ज्योतिर्लिंग नागेश्वरम. त्याच्यानंतर सरळ केदारनाथचा ट्रॅव्हल असेल, खूप मोठा ट्रॅव्हल असेल. म्हणून आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर आवडला असेल तरच, नाही तर लाईक करून निघून जावा, सबस्क्राईब करायची आवश्यकता नाही. जो है वो है. आणि कसा ब्लॉग पाहिजे पुढचा त्या पण कमेंटमध्ये सांगा. जसं तुम्हाला बघायला आवडेल तसं बनवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. चला bye bye, love you all. Jai Shri Mahakal, Radhe Radhe.